हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा करत्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची आंतरबाह्य कर्म सिद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. सकाळी सात वाजून चौदा मिनिटानंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे रेवती नक्षत्र आहे. रात्री आठ वाजून तीस मिनिटानंतर अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. सकाळी सात वाजून त्रेपन्न मिनिटानंतर ब्रह्मा योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून आठ मिनिटानंतर ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी सात वाजून चौदा मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. सायंकाळी पाच वाजून छत्तीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून चार मिनिटांनी वन चार मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या नित्य देवपूजेसाठी संकल्प जो लागतो ते सोडायला आपण तयार राहायचे आहे मित्रांनो. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम सहस्र उत्तरायणे शिशिर ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे मंगळवार वासरे रेवती नक्षत्रे शुक्ल योगे कौलव करणे द्वितीया शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मेकडाप्पा ममो पार्थ दुरुक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करीश. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून चौदा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे मित्र. तेव्हाच आपली सेवा जी आहे धार्मिक सेवा ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, यानंतर आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुड्यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक तेरा, सोळा, सतरा, सव्वीस, सत्तावीस, तीस एप्रिल दिनांक एक, तीन, पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक तेरा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, सव्वीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सोळा, सतरा, एकोणावीस, सव्वीस, सत्तावीस, तीस एप्रिल दिनांक पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो तेरा, सतरा, वीस, सत्तावीस एप्रिल दिनांक पाच. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सोळा, सतरा, सत्तावीस, तीस एप्रिल दिनांक एक, पाच आणि सहा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, वीस, एकवीस, सत्तावीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सोळा, सतरा, सव्वीस, सत्तावीस, तीस एप्रिल दिनांक एक, तीन, चार, पाच. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सोळा, वीस, सत्तावीस, तीस एप्रिल दिनांक एक, पाच, सहा. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक एकवीस आणि तेवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक सतरा, वीस, सत्तावीस एप्रिल दिनांक पाच.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करा किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, यानंतर पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो क्षय तिथी दिवस आहे. जे ही तिथी जी आहे दोन्ही सूर्योदयाला हजर नव्हती मित्रांनो, त्यामुळे क्षय तिथी दिवस. दिन विशेष मित्रांनो आठ वाजून तीस मिनिटानंतर अमृत योगाला सुरुवात होत आहे मित्रांनो. हा शुभ काळ आहे मित्रांनो. आपण हाती घेतलेल्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होण्याची जास्त शक्यता आहे. तसेच रमजान हा मुस्लिम बांधवाचा सण मित्रांनो सुरू होत आहे. अग्नी पृथ्वीवर सकाळी सात वाजून चौदा मिनिटांनंतर हजर आहे. तेव्हा आपल्याला काही नवीन यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण या वेळेनंतर करू शकता. रेग्युलर आहेत ते कधीही करू शकता आपण मित्रांनो. राहू काळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या काळातही आपण आपली महत्वाची जी कामे ती रखडत असेल तर ती इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा. त्यात आपल्याला शक्यता आहे की यश प्राप्त होईल मित्रांनो, कारण राहू काळ आपल्यासाठी योग्य वाटत नाही मित्रांनो. हरी मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेच्या पुढे पूजा करताच लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपण लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम. महादेव.